धन्यवाद।
जय माता दी। सारे बोलो।
जय माता दी।
जय माता दी।
जय माता दी।
बोल अंबा भवानी जय। बोल जगदंबा माता की जय। बोल गजानन महाराज की जय। बोल गजानन महाराज
भवानी की जय।
भवानी की जय। बोल रेणुका माता की जय। जगदंबा
माता की जय।
बोल रेणुका
माता की जय।
बोल जगदंबा
माता की जय। सुखकर्ता सुखहर्ता वरदा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, मूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे देव, रत्न खचिता गौरात्र शोभतो बरा, दोन देणे पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ. जय देव जय महिषासुरवदनी, ओ दैत्यासुरवदनी, गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
बोल रेणुका
माता की जय. दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
आज दादासाहेबांचा जन्मदिन आहे, आईचा आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरामध्ये आलात. काय सांगणार गोपाल भाऊ, दोन शब्द जनतेला?
आज शिवराज भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवराज भाऊ आज रेणुका देवीच्या मंदिरात सर्वप्रथम आईचं दर्शन घेतलं आणि हा जो पायंडा त्यांनी घातलेला आहे, तर खरोखर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आई आपली रेणुका माता ही सगळ्यांची रेणुका माता ही आपली आई आहे आणि आपण आईचं स्मरण करून सगळ्या कामाला सुरुवात करत असतो. मी संस्थांच्या वतीनं शिवराजदादांना उदंड आयुष्य लाभो अशी रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
भाऊसाहेब, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा आपणास मिळत आहेत. आपण अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, युवकांच्या हृदयामध्ये आपण स्थान निर्माण केलेलं आहे. अहोरात्र आपलं राजकीय आणि सामाजिक जे कर्तव्य आहे ते अहोरात्र करतात. आज जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळतात. काय सांगणार जनतेला दोन शब्द?
तशा लोकांच्या सदिच्छा, शुभेच्छा नेहमीच आमच्या पाठीशी असतात, परंतु वाढदिवस हा असा दिवस असतो की ज्या दिवशी लोक फोन करतात, शुभेच्छा देतात, त्यांचं प्रेम दर्शवतात. त्या प्रेमासाठी मी त्यांचा सदैव ऋणी आहे. आज सकाळपासूनही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या शुभेच्छा येत आहेत. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या काळात जितकं आमच्याकडनं होईल तेवढं त्यांच्या कामी पडण्याचे प्रयत्न करू असं आश्वासन देतो.
जन्मदिनी काही संकल्प आहे का आज?
लोकांच्या सहवासात राहणे आणि लोकांची सेवा करणे एवढाच एक संकल्प आहे.